मला आत्मवंदन. अवनी मॅडम, तुम्हाला पण आत्मवंदन. सुदर्शन पिरॅमिडला कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. मंगल, मी ध्यानाला आले, जोडले गेले ते अर्चना मॅडम, अर्चना सोनसळे मॅडम यांच्यामुळं ध्यानाला जोडले गेले. मंगल मॅडमनी सगळं ध्यान शिकवले, संकल्प कसे करायचे ते शिकवलं आणि पुस्तकी ज्ञान पण त्यांनी भरपूर त्यांच्याकडून मला शिकायला मिळालं. मी आपली घरातच बसणारी, पण त्यांचं सगळं इंग्लिशमधनं सगळं ऐकून ऐकून मला पण कळायला लागलं, पण मला बोलता येत नाही, नाहीतर मला अजिबात म्हणजे काही कळत नव्हतं. पण त्यांचं ते सारखं ध्यानाचं आणि त्यांचं पहिल्यांदा जेव्हा ध्यान सुरू करतात ना, चला पिरॅमिडमध्ये जाऊया, की मी बरोबर एक मानसिकरित्या इथं येऊन बसते. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला मी त्यांचा आवाज ऐकला की व्हायब्रेशन चालूच व्हायला लागतात माझे. अजून सुद्धा थांबलेलं नाही, व्हायब्रेशन चालूच आहेत अजून सुद्धा. मला चंदनाचा सुगंध वास येतोय, पण कुठून येतोय काय येतंय काय माहित नाही. जसं आले तसं पिरॅमिडमध्ये पाय ठेवल्या तसं डोळ्यात पटकन पाणी आलं. म्हणजे मी खूप वर्षांनी भेटते आता पिरॅमिडला असं झालं मला. आणि ध्यानामध्ये मला माझं सहस्त्रार चक्र सारखं फिरत होतं डोक्यावर, थोडंसं जड आहे ते असं, पण फिरत होतं. दोन वेळा फिरलं आणि थांबलं परत, एक एक सेकंद फिरलं ते. आणि खूप छान वाटलं ना, खूप समाधान वाटत आहे मला. मंगल मॅडममुळं खूप खूप ज्ञान मिळालं, भरपूर ज्ञान मिळालं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मॅडम.
मॅडमबद्दल एक सांगते.
खूप एनर्जी
मॅडम ज्या वेळेला पहिल्यांदा आल्या इथे, पिरॅमिड त्यांनी काही बघितलेला नव्हता, पण आल्या पहिल्यांदा त्यामुळे मला हे सगळं माहिती आहे, हे सगळं मी ध्यानातून बघितलं.
सगळं मी हा तुम्ही जेव्हा
म्हणजे कुठेही त्यावेळेला काहीच तयारही नव्हतं ॲक्च्युअली, परिसर म्हणा हे म्हणा, पण ते ॲस्ट्रलनी येऊन गेल्या होत्या, त्यामुळे आल्यावर म्हणे मला
तयार नव्हतं झालेलं नाही, तुम्ही द दसऱ्यामध्ये नाही का देवी ध्यान तेव्हा म्हणत होता, ह्याचा फोटो होता ना त्या ह्याच्यावर मोबाईलवर ध्यान घेताना तुम्ही म्हणायचं ना की चला आपण पिरॅमिडमध्ये जाऊया, त्या दरवाजापर्यंत येऊन मी थांबत होते.
हां. हां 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 हां. पण सगळं आल्यावर त्यांना हे
आणि तुम्ही ध्यानाला बसू म्हणलं की मी दरवाजा असं उघडून येऊन आत येऊन बसत होते मी, तेव्हा खाली बसत होते एवढं ते.
आणि इथे आल्यावर म्हणे मला काही आश्चर्य वाटलं नाही, सगळं मी बघितलेलं आहे.
आणि हा वरती आले मी तर मी म्हटलं हे सगळं मी बघितलेलं आहे, म्हणजे मग म्हणजे मी इथं येऊन गेले आधीच आणि हे सगळं तयार व्हायचं होतं तेव्हा मला हे कळालं की मी इथं कसं काय, मला सगळं म्हणजे बघितल्यासारखंच वाटायला लागलं की मी इथं कधी आलेच नाही, पहिल्यांदा तर आले आणि मला हे सगळं कसं काय दिसायला लागलं, असं आश्चर्य सगळं झालं ते. आणि त्याच्यानंतर मी तेव्हा आले, बांधकाम चालू होतं अजून, हे बसवायचं होतं, बाकीचं इथपर्यंत झालेलं होतं. मग मी देणगी दिली त्यावेळेला पहिल्यांदा देणगी दिली आणि अजून घरीच रस्त्यातच आहे, अजून वापस चालली आहे घरी. तेव्हा मला आमचे पैसे अडकलेले होते तेव्हा मिळाले.
टाळ्या.
माझे पैसे एकदम देत नव्हते अजिबात. बरेच मागं लागलो आम्ही त्यांच्या, सहा महिने झालं मागं लागलो, पण तो पैसेच देत नव्हता. शेवटी फोन आला त्याचा की मी पैसे तुम्हाला देतो म्हणून. अजून मी घरी पोहोचत पोहोचले सुद्धा नव्हते तेव्हा मला पैसे मिळाले. असा मला बराच अनुभव आहे. बरेच हे झालेले आहेत. माझ्या घरात पण बराच परिणाम, सगळ्यांवर छान परिणाम आला आहे. माझ्या स्वभावात पण बराच बदल झालेला आहे. आणि मी इतकी हळवी झाली ना आता की मला असं कोणी बघितलं की लगेचच <laughs> रडूच यायला लागतं. नवीन म्हणजे जुने सुद्धा मला कोणी कधी खूप वर्षांनी जरी भेटले तरी मला ते डोळ्यात पाणी येतं पटकन की मी किती वर्षांनी भेटते त्यांना असं म्हणून. आणि ग्रॅटिट्यूड शिकवलं तुम्ही मॅडम, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचे ग्रुपचे धन्यवाद मॅडम. सगळ्यांकडनं सगळं शिकायला मिळालं. कोण कोण आले अजून सगळ्यांकडनं
तुम्ही फाउंडर मेंबर आहे, तुम्हीच आधी येऊन बसल्या म्हटल्यानंतर काय.
धन्यवाद मॅडम तुमचे.
आनंदाश्रू आहेत ते, आनंदाश्रू. मॅडमचे मिस्टर खास उस्मानाबादवरून आलेत बघा.
काही अजून कोर्स केलेला नाही आहे, पण जेव्हा मी पहिल्यांदा खाली अवनी मॅडमला भेटली आणि अवनी मॅडम माझ्या डोक्यावर हात धरल्यावर मला एकदम व्हायब्रेशन जाणवलं. मी कधीच त्यांना भेटले नाही, काहीच नाही. मी निवड मोनिका म्हणून इथं आले आणि जेव्हा म्युझिक लावला मला असं वाटलं मी एक देवळात आली आहे आणि पाच दरवाजे उघडले माझ्यासाठी असं वाटलं.
अवनी मॅडमना आत्मवंदन, Mangal मॅडमना आत्मवंदन, सर्व मास्टरांना आत्मवंदन. मी पिऱ्या मी म्हणजे ध्यानाच्या ह्याच्यामध्ये मी माझ्या बहिणीमुळं आले. ती जेव्हा अमेरिकेत होती तेव्हा ती मला तिकडून सांगायची की प्रतिमा हा व्हिडिओ बघ, अशी दहा मिनटं बस, जरा खूप बदल होईल तुझ्यामध्ये, मला कायम सांगायची. कारण माझा स्वभाव थोडासा तापट आणि रागीट आहे आणि मी थोडी इगोइस्टिक आहे स्वतः आधी होते, म्हणजे आता बराच फरक पडलेला आहे, ती पण सांगेल काही अनुभवातनं माझ्या. तर त्या ह्याच्यामध्ये मला आत्ताच्या ह्याच्यात अनुभव म्हणजे माझ्या स्वभावामध्ये खूप बराच बऱ्यापैकी फरक पडला. आणि मी काल पण ती मला म्हणाली, प्रतिमा आपण जायचं का गं सुदर्शन पिरॅमिडला? म्हटलं हे बघ Mangal मॅडम स्ट्रिक्ट आहे, त्या आता घेणार नाही आपल्याला. तर ती म्हणाली तू काही काळजी नको करू, मी फोन करते. तर म्हटलं मग ठीक आहे, तुझं करत असशील तर हो म्हणाले तर आपण जाऊ. मग तिनं मला
तुमचा गैरसमज आहे मॅडम, Mangal मॅडम स्ट्रिक्ट नाहीये.
नाही, त्यांनी जे नियम दिले त्या नियमात नियमात आहे ना, त्या नियमात आहे.
काही बाबतीत आहे, काही बाबतीत आहे,
बरं बरं, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
तर मग मी म्हटलं तू कर फोन, तर हो म्हणाले तर मी येते मग तुझ्याबरोबर.
मग तिनं फोन केला आणि ती आनंदाने म्हणाली, अगं त्या आपल्याला चल म्हणाले, या म्हणाले. म्हटलं मग चल. मग आलो आम्ही. तर आज मला अनुभव असा आला की मी पहिल्यांदा इतक्या वेळ मी बिन पंख्याची बसू शकत नाही. हा माझा पहिला अनुभव. म्हणजे मला खूप गरम होतं, पण मी आज इथं खूप वेळ बसू शकले. सुरुवातीला जेव्हा ध्यान झालं, चालू झालं, त्यावेळेस मला इतकं म्हणजे प्रखर पिवळा असा हे दिसला सोनेरी की काही मला म्हणजे घाबरले मी त्या ह्याच्यामध्ये, म्हणजे मी पुढे त्या ह्याच्यात जाऊच शकले नाही. आणि मग मला अशी भीती वाटली आणि म्हटलं नाही आता इथं बस. आणि नंतर मी खूप वेळ शांत राहिले आणि मला एक खूप म्हणजे माझा हा पाय उजवा इतका दुखला दुखत होता, पण एक थोड्या वेळाने माझा आपोआप तो कमी झाला. आधी जड झालं शरीर खूप आणि मग ते अगदी हलकं हलकं होत पाय पण दुखायचा थांबला. आणि नंतर इतका घाम आला, इतका घाम आला की मी पूर्ण भिजले होते घामाने. पण मला नंतर खूप सुखद वाटतं. म्हणजे आत्ताही मला असं गरम खूप.